जो कार्यक्रम आहे ह्या कार्यक्रमामध्ये खरोखरीच स्फूर्ती येणारा कार्यक्रम आहे का की वाढदिवसामध्ये छोटे छोटे ही येणारी पिढी आहे, ह्या पिढीमध्ये एक मेसेज खरोखर चांगल्या पद्धतीचा जातो की कशा पद्धतीने वाढदिवस साजरा केला पाहिजे. आज आपण बघितलं तर रस्त्यावर केक कापले जातात आणि ते केक कशा पद्धतीने कापले जातात आपण बघितलेलं आहे की तलवारीने. हा एक मेसेज चुकीचा आहे. खरोखर या डाके साहेबांच्या संस्थेमार्फत म्हणा किंवा बाळासाहेबांच्या नेतृत्वामध्ये जी संस्था चालते त्या संस्थेमार्फत असे उपक्रम राबवले जातात, त्यांना आम्ही खूप खूप धन्यवाद देतो. आणि येणाऱ्या पिढीला एक मेसेज चांगल्या पद्धतीने जातो की मिनी वॉटर असेल किंवा पेन वाटप असेल, खरोखर पेन हा एक अत्यंत महत्वाचा हत्यार आहे का की तलवारीपेक्षा जे पेन चालतो त्याला चॅलेंज नसतं. आणि खरोखर ही पिढी येणारे तुम्ही पेन वाटप आणि वॉटर प्रूफ बॅट वाटप करता यानंतर याबद्दल मी आपल्या सर्वांची आभारी आहो. आणि खरोखर येणाऱ्या काळात जर काही तुम्हाला जर समजा असे उपक्रम राबवायचे असेल तर जरूर मला कळवा, मी तुम्हाला इथून पुढे सहकार्य करेन.
आज कृषीचा बर्थडे आहे तर कुठेतरी एक नवीन उपक्रम म्हणून मॅडम आम्ही आज सुरुवात केली. मॅडमला बोललो एक महिन्यापूर्वी, सांगितलं आपण वॉटर बॅग करू, काही विद्यार्थी आले नाही तर परतही जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आपण कार्यक्रम करू. आज परंतु एवढी एक मी सांगतो तुम्हाला की ह्यामुळे कुठेतरी विद्यार्थी तरी येतील. काका म्हणले की बाबा आमच्या विद्यार्थ्यांनी काढून दिलं, परंतु काही गोष्टीमुळे काही झालं असेल तर तुमच्या मुलीलाही आपण वॉटर बॅग देणार आहे. त्याच्यामुळं कुठेतरी हा गैरसमज किंवा कोणत्या गोष्टी व्हायला नाही पाहिजे. विद्यार्थी जितके येईल तितक्यासाठी आपण बॉटल आणलेला आहे आणि परतही आपण नंतर कार्यक्रम करणार आहे. कृषीच्या वाढदिवसानिमित्त शाळेतील गावातील एकही विद्यार्थी असा राहिला नाही पाहिजे त्याला बॉटल नाही भेटली पाहिजे. शाळेतील सगळ्या विद्यार्थ्यांना आपण बॉटल देणार आहे हे मॅडमला मी पहिलेही सांगितलं आहे. परंतु आज जेवढे विद्यार्थी आहेत आपण त्यांना वॉटर बॅग आपण आज कृषीचा बर्थडे आहे तर देणार आहोत. एवढेच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय वाला?
फोटो काढा.
ए, जागेवर उठायचं नाही कोणी. खाली बसा, सर्वांनी खाली बसायचं.
तुमच्या हातात द्या पोराला, पोराला द्या फोटो काढा यांचा, रामू फोटो काढा यांचा.
या इकडून आता.
घ्या, घ्या, घ्या.
द्या
हे राहिले.
अर्धा पण.
काय काय राहिलं? एक राहिले. वैष्णव राहिला.
हा.
हे राहिलं, आणून दे.
जा.